प्रेम म्हणजे काय आहे? तर एक अशी भावना जी दोघांसाठी आहे आणि दोघांना ती उभंही करते आणि दोघांसाठी ती जगते सुद्धा. ती कुठेही कोणाबरोबर वाटूनही घेतली जात नाही, अशी ती भावना आहे.
कधी असं पुरुषांकडनं किंवा मुलांकडनं सहसा दिसतं की पॉझिटिव्हनेस किंवा डॉमिनन्स जो म्हणतो आपण तो जास्त वाटतो, असं का असतं?
प्रेम हे पकडून झगडून कधीच होत नाही. आपल्या जोडीदाराला जेवढं आपण मोकळं ठेवू, जेवढं आपण त्यांना स्वातंत्र्य देऊ, त्यांना जगण्यासाठी, त्यांच्याबरोबर तर त्यांच्याबरोबरच प्रेम करण्यासाठी, तेवढं ते फायद्याचं राहील आणि तेवढं ते एकमेकांसाठी फार इम्पॉर्टंट आहे.
प्रेमामध्ये काही काळात काळानंतर तुम्हाला त्या वेदना सुरू होतात, म्हणजे तो संघर्ष करावा लागतो आणि त्यातनं तुम्ही बाहेर निघत नाही, मग तुम्ही डिप्रेशनमध्ये जातात. तर मग ही जी भावना आहे एकतर्फी प्रेमाची, यावर नियंत्रण कसं करायला हवं काय?
घरामध्ये अशा काही गोष्टी आहेत, त्या इमोशन्स आणि जे सेक्शुअल जे काही नातं आहे, तर त्याच्यात त्यांना कुठेतरी दरी वाटते आणि त्या दरीमुळेच त्यांना असं वाटतं की बाबा ही व्यक्ती जर मला ही अमुक गोष्ट देत नाही आहे, याचा अर्थ ही व्यक्ती कोणाला तरी काहीतरी देते जे त्यांना मिळत नाही आहे त्यांच्या हक्काचं, म्हणून ती पुढे शंका करते.
म्हणजे कॉल सेंटरवर असतील किंवा फोटोग्राफी करत असतील किंवा कॉर्पोरेटमध्ये असतील, तर अशा ठिकाणी काम करणाऱ्या जे काय पुरुष असेल महिला असेल त्यांना त्यांच्या पार्टनरला हवा तेवढा वेळ देता येत नाही. मग त्याच्यामुळं प्रश्न काय उद्भवतो की हा लॉयल नाही आहे माझ्याशी, लॉयल्टीचा प्रश्न की याचा कुठेतरी वेगळीकडे आहे.
ओके.
तर मग अशा वेळी टॅकल कसं करायला हवं या गोष्टीला? नमस्कार, फिलिंग manatlya या यूट्यूब चॅनलवर मी विनोद डोंगरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेम, मैत्री आणि त्यासोबत असणाऱ्या अनुभव येत असतात. यामध्ये प्रेमाचा अनुभव काहींसाठी खूप चांगला असतो तर काहींसाठी आयुष्यभराच्या जखमा असतात. यासोबतच आता समाज माध्यमात खूप सारे विषय चर्चिले जात आहेत. नेमकं प्रेम म्हणजे काय, प्रेमाची व्याख्या काय आहे, त्यासोबतच इतर व्यक्तीसोबत वाटणारा आपला आक इतर व्यक्तीबद्दल वाटणारं आकर्षण नेमकं काय आहे, विवाहबाह्य संबंध नेमके काय आहेत, असे खूप सारे प्रश्न आज समाज माध्यमात चर्चिले जात आहेत. या सर्व समाज माध्यमात चर्चेला जाणाऱ्या प्रश्नांना आपल्याला उत्तर देण्यासाठी आप आप आज आपल्यासोबत आहेत सचिन वाळके सर. नमस्कार सर.
नमस्ते.
सरांनी काउन्सिलिंग psychology या विषयात मास्टर्स केलं आहे. त्यासोबतच सर सरकारप्रमाणित सहाय्यक समुपदेशक देखील आहेत. सरांनी दोन हजार सोळापासून आत्तापर्यंत तब्बल पाच हजाराहून अधिक लोकांना विनामूल्य मोफत समुपदेशन केलं आहे. सध्या सर सखी या साडेतीन लाखांहून अधिक महिला सभासद असणाऱ्या एका संस्थेला मोफत समुपदेशन करत आहेत. तर सरांनी गेल्या नऊ वर्षातील त्यांचे अनुभव आणि त्यासोबतच त्यांनी केलेले काउन्सिलिंग या सर्वांचा आढावा आपण यातून घेणार आहोत आणि हे जे जे काही आपल्याला प्रश्न आहेत त्याबद्दल सर आपल्याला मार्गदर्शन करतील. नमस्कार सर.
नमस्ते.
तर सर, हा जो काउन्सिलिंगचा आहे त्याच्यामध्येही ही वैयक्तिक काउन्सिलिंग ज्याच्यामध्ये संबंध, नाते, प्रेम, सेक्स ह्या गोष्टींचा संबंध येतो, तर आपल्याला असं का वाटलं की ह्या फील्डमध्ये आपण यावं असं एक?
ओके.
खरं तर आवड तर होतीच मला. जेव्हा माझं बारावी अकरावी बारावी सायन्स माझं चालू होतं तेव्हा मी विचार केला की काही गोष्टी आपल्यात आहे. म्हणजे मित्रांबरोबर जेव्हा मी एकमेकांशी जे कनेक्ट होत होतो तेव्हा चार अशा गोष्टी मला असं वाटल्या की त्या माझ्यात आहे आणि त्याचा फायदा खरंच होऊ शकतो. तर ती म्हणजे काय, तर सर्वात महत्त्वाचं की मला समजून घ्यायला खूप चांगल्या पद्धतीने येतं, ही पहिली गोष्ट मला जाणवली होती.
हं.
दुसरी गोष्ट, माझ्याकडे कोणी काही कसलेही प्रॉब्लेम येऊन सांगायचं किंवा हा अशा पद्धतीचा आहे, तर मी फार संयमी तो ऐकायचो की काय आणि कशा पद्धतीने आहे. मग हे सगळं ऐकत असताना मला लक्षात आलं की तू तुझ्याकडे म्हणजे माझ्याकडे संयम नावाची गोष्ट आहे, मी छान चांगल्या पद्धतीनं ऐकू शकतो, जे समोरच्याला वाटतं की हा खरंच गांभीर्याने ऐकतोय.
हं.
आणि तिसरी गोष्ट काय, तर हे ऐकत असताना त्या समोरच्या व्यक्तीच्या ज्या भावना आहेत त्या मला फार चांगल्या पद्धतीनं कनेक्ट करता येत होत्या.
हं. कनेक्ट करतायत.
तर हे मला फार वेगळं वाटलं. मी म्हटलं हे माझ्याकडे जे आहे ते वेगळं, पण याला व्यावसायिक रूप काय नव्हतं.
हं.
मग हे व्यावसायिक जरी रूप जरी नसलं तरी सुद्धा मी विचार केला तर ह्या आपल्या कौशल्याचा फायदा कुठेतरी व्हायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला फार दूरवर जाऊन लोकांचं किंवा समाजाचं काहीतरी एक भलं करता येईल.
हं.
त्या उद्देशाने मी म्हणालो की मग काय करता येईल, तर काउन्सिलिंग हा भाग मला जास्त महत्त्वाचा वाटला. तर मी म्हणालो की आपण याच्यात करिअर करूयात ज्याच्यात माझे कौशल्य आहेत. तर मला आनंद वाटला आणि हे करिअर मी निवडलं आणि त्या पद्धतीनं आत्ता काम करतोय.
अगदीच सर. आता आपण या विषयाकडे आलोच आहोत, तर यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न आहे की प्रेम. आता प्रेम म्हणजे नेमकं काय हे आता भरपूर साऱ्या लोकांना माहीत नाही की प्रेम नेमकं आणि समोरच्या व्यक्तीवर किंवा पार्टनरवर आपलं प्रेम आहे हे कसं ओळखायचं नेमकं?
पहा, मुळात प्रेम ही भावना फार नाजूक आहे. ही फक्त एका पुरती मर्यादित नाही आहे, तर ती दोन्हीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीची इन्व्हेस्टमेंट असणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे प्रेम म्हणजे काय आहे, तर एक अशी भावना जी दोघांसाठी आहे आणि दोघांना ती उभंही करते आणि दोघांसाठी ती जगते सुद्धा. ती कुठेही कोणाबरोबर वाटूनही घेतली जात नाही, अशी ती भावना आहे. म्हणजे काय, आता वाटून हा शब्द आपण घेतला म्हणजे काय मला म्हणायचं की शारीरिक संबंध हे प्रेमामध्येच जास्त होतात.
हं.
आणि हे प्रेमामध्ये का होतात, कारण की एकमेकांना ॲक्सेप्ट केलेलं असतं आपण. सो ह्या भावनेची जी काही एक एक्सक्लुझिव्ह जो भाग आहे तर तो हा अशा पद्धतीने आहे. मग आता ह्यात आणखीन काय गोष्टी आहेत तुम्हाला वाटतं की बोलल्या पाहिजे?
ओ, आता असं आहे की प्रेमाबद्दलची व्याख्या जर तुम्ही बघितलं तर मुलांसाठी ती वेगळी आहे, महिलांसाठी किंवा स्त्रियांसाठी ती वेगळी आहे. जसं की पुरुषांसाठी ते प्रायोरिटी देतात लैंगिक संबंधांना प्रेमामध्ये, तर महिलांसाठी त्याच्याहून वेगळं असतं. त्यांच्यासाठी लैंगिक संबंध हा मॅटर करतो, पण ते खूप पुढे असतात. पुरुषांना ते त्यांच्या म्हणजे जेव्हा तुम्ही जोडीदारच्या सहवासात येतात तर काही काळात ते हवे असतात. तर हा दुरावा नेमकं काय नेमकं?
ओके, याला एक असं कारणही आहे, म्हणजे आपण बायोलॉजिकल म्हणूयात आपण, कारण की बायकांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये काही गोष्टी असतात त्या म्हणजे काय की त्या इमोशनल हॉर्मोन्स म्हणूयात आपण किंवा बॉन्डिंग हॉर्मोन्स म्हणूयात आपण, तर ते स्त्रियांमध्ये असतात कम्पेअर टू पुरुष.
हं. हं. हं.
तर मग हा इथे बायोलॉजिकल थोडासा डिफरन्स आहे. आणि याच्याही पलीकडे जर पाहायला जर गेलं आपण तर स्त्रियांना अपेक्षित काय गोष्ट असते ती म्हणजे आधी त्यांना भावनिक आधार हवा असतो, मानसिक ॲक्सेप्टन्स हवा असतो, तिथं एक आधार हवा असतो. Then त्याच्यानंतर ते शरीराकडे वळतात. मग मला काय म्हणायचं की हे त्यांची एक पद्धत आहे, ही त्यांची एक ट्रॅक आहे की त्या पद्धतीनंच ते चालतात, कारण की शरीर रचना तशी. पण पुरुषांच्या त्या गोष्टी त्या पद्धतीनं घडत नाही, कारण की त्यांना शेवट आणि त्यांना पहिल्यांदा हवं असतं ते म्हणजे शरीर. पण मला असं म्हणायचं जेव्हा ते मिळवायचं असतं तेव्हा त्या स्त्रीच्या भावनेचाच विचार करून त्या भावनेची मदत घेऊनच त्या स्त्रीबरोबर कनेक्ट केलं जातं आणि त्याच्यानंतरच ते शारीरिक संबंध होतो. म्हणजे त्यांच्यात पण भावना आहेत, मला तुम्हाला असं सांगायचंय, पण ते तुलनात्मक कमी आहेत असा भाग आहे.
हं. हं.
म्हणून हे जे काही पद्धत आहे, पॅटर्न आहे पुरुषांचा आणि स्त्रीचा, हा वेगळा बायोलॉजिकल पण आणि एक मानसशास्त्रीय दृष्ट्या पण असा असल्यामुळे त्या दोन्ही गोष्टींमध्ये थोडीशी एक फरकाने त्या नात्यामध्ये ते वर्कआउट करत असतात.
अगदी सर. आणि आत्ता जर आपण बघितलं तर प्रेमाची व्याख्या थोडी बदलली आहे. जसं की समाज माध्यमात, सोशल मीडियावर बघितलं जातं की महागडे गिफ्ट्स देणं, चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला जाणं, बड्डेचं चांगलं सेलिब्रेशन करणं आणि त्या पोस्ट समाज माध्यमातून दाखवणं, याला तुम्ही प्रेम व्यक्त म्हणजे खूप मा हा व्यक्ती माझ्या खूप प्रेमात आहे असं समजलं जातं. त्याऐवजी की जो एफर्ट्स घेतोय, ज्याची एक आर्थिक कुवत नसेल किंवा काय असेल, महिला असेल किंवा पुरुष असेल, तो तेवढे एफर्ट्स देत नाही आर्थिक तुलनेत, पण बाकीचे त्याचे एफर्ट्स असतात. तर मग आता ही समाज माध्यमात हेच चर्चेलं जातं की जो महागड्या गिफ्ट्स देऊ शकतो किंवा काय, याचंच खरं प्रेम आहे. तर मग ही काय, याला काय समजायला हवं मग?
ओके, आता पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेमामधली ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे.
हं.
ती म्हणजे काय, तर जे महागडे गिफ्ट्स आपण देतोय किंवा डेट अशा पद्धतीने करतोय की फॉ एकदम रॉयल अशा पद्धतीने, तर हे जे काय सगळं आहे तर हे अशा स्वरूपाचं हे आधी लक्षात घ्या की ती प्रेम व्यक्त करण्याची एक पद्धत आहे.
हं. हं. हं.
की आपण खूप महाग एखादी अमुक गोष्ट दिली म्हणजे माझं खूप जास्त प्रेम, किंवा अमुक माझे डेट मी खूप चांगल्या पद्धतीने घेऊन गेलो तर ते वेगळ्या पद्धतीचं माझं प्रेम, तर असं नाही आहे. प्रेम व्यक्त करण्याची ती फक्त एक भाषा आहे किंवा ती तो एक असा मार्ग आहे, हे आधी समजून घेतलं पाहिजे. बरं, मग अपेक्षित नेमकं काय, तर अपेक्षित ही गोष्ट अशी आहे की जोडीदाराने जी खरी जी साथ द्यायची असती त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे काय, तर जोडीदार तुम्हाला आहे तसं स्वीकारतोय का, ही पहिली गोष्ट.
हं. पहिली गोष्ट.
त्याचबरोबर तो जोडीदार जेव्हा आपल्याशी कनेक्ट होतो तेव्हा तो भावनेने त्याच पद्धतीने कनेक्ट होतोय का ज्या भावनेने मी कनेक्ट होते, हा मुद्दा पाहणं गरजेचं आहे.
मी कनेक्ट.
आणि तो दूरवरचा हे जे नातं आहे ते किती दूरवर जाणार ह्या पद्धतीने तो आपल्याला पुढे घेऊन जातोय का, बरं, याही बरोबर अशी गोष्ट आहे की माझा जोडीदार माझ्या कमकुवत परिस्थितीमध्ये मला आधार देतोय का, ती साथ देतोय का आणि त्याच्यात मला उभं करून पुन्हा तो पुढे घेऊन जातोय का, ही खरी साथ आहे.
हं.
म्हणून जोडीदाराने ह्या महागड्या गिफ्ट्स, ह्या मटेरियलिस्टिक गोष्टी मागे पळण्यापेक्षा मला असं वाटते की आपण ह्या जे रिअलिस्टिक गोष्टी आहेत, ज्या नात्याला खरंच अपेक्षित आहे, त्याच्यावरती जर तुम्ही जर फोकस ठेवून जर पुढे गेलात तर ते नात्याला खरंच पूरक ठरेल आणि ते नातं जास्त अजून बहरण्यासाठी एकमेकांना तुम्ही मदत कराल असं आहे.
अगदी. अ, पण या नात्यामध्ये सर कधी असं पुरुषांकडनं किंवा मुलांकडनं सहसा दिसतं की पॉझिटिव्हनेस किंवा डॉमिनन्स जो म्हणतो आपण तो जास्त वाटतो, असं का असतं?
तो डॉमिनन्स नेमका तो कुठून आला, तो कशा पद्धतीचा आहे? हा समाजाने आपल्याला डॉमिनन्स दिलाय हे पुरुषांना वाटतं. तुम्ही पहा, जग पहा किंवा संपूर्ण भारत देश पहा, हा ज्या पद्धतीनं घडतोय तर ही पुरुष सत्ताक असलेली एक समाजरचना आहे, ही आपण बघतोय आणि आतापर्यंत आपण पाहत आलोय.
अगदीच.
मग ही व्यक्ती ज्या व्यक्तीबरोबर मी ज्या व्यक्तीला मी प्रपोज केलाय, तिने मला ॲक्सेप्ट केले, मी तिला ॲक्सेप्ट केले, मग ही माझी आहे या भावनेने जर तो पाहत आहे तर ही फक्त माझीच राहिली पाहिजे. तिथं सुद्धा तिथं सुद्धा तो नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं सुद्धा तो समोरच्या व्यक्तीला त्याच पद्धतीने पुढे घेऊन जातो की ही माझ्या कंट्रोलमध्येच राहिली पाहिजे, ह्या व्यक्तीवर तर फक्त आणि फक्त माझंच वर्चस्व राहिलं पाहिजे. ही एक विचारसरणी तयार होते. बरं, याच्याच बरोबर एक आणखीन एक गोष्ट घडते की त्या पुरुषाला असं वाटतं की माझ्यात काहीतरी गोष्टी कमी आहेत, मग ह्या अमुक गोष्टींसाठी ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तींकडे गेली तर मग ही गोष्ट न व्हावी यासाठी तो पुरुष काय करतो तर त्या स्त्रीला बाकी पुरुषांपासून दूर ठेवतो.
हं. हं.
तर ही गोष्ट अशा पद्धतीने घडते आणि त्याचा परिणाम म्हणजे काय, तर आपण आपल्या जोडीदाराला म्हणजे खरं मात्र मला हे सांगायचं की प्रेम हे पकडून झगडून कधीच होत नाही. आपल्या जोडीदाराला जेवढा आपण मोकळं ठेवू, जेवढं आपण त्यांना स्वातंत्र्य देऊ, त्यांना जगण्यासाठी, त्यांच्याबरोबर तर त्यांच्याबरोबरच प्रेम करण्यासाठी, तेवढं ते फायद्याचं राहील आणि तेवढं ते एकमेकांसाठी फार इम्पॉर्टंट आहे, असं महत्त्वाचं आहे. पहा.
अगदीच सर. आता आपण बोललात की प्रेमामध्ये तुम्हाला तो ती स्पेस द्यावं लागते प्रत्येकाला, पण असं होतं की ती स्पेस जर तुम्ही दिली, कदाचित असं काही लोकांचं म्हणणं आहे की काही काळानुसार तुम्हाला कळतं की त्या व्यक्तीचं आपल्यावरचं प्रेम कमी झालं आहे. मग आता प्रेम कमी होण्यामागची भावना का निर्माण होते नेमकं?
ओके, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की प्रेम ही भावना याची जी सुरुवात आहे, याचं जे पहिलं पाऊल आहे तो म्हणजे संवाद आहे आणि त्याचं जे शेवटचं पाऊल आहे ज्याच्यातून तुम्हाला कळतं की माझा जोडीदार माझ्यापासून दूर चाललाय, ते म्हणजे पुन्हा संवादच आहे.
हं. हं.
तर आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे की तो संवाद कमी होतोय का, ही गोष्ट पहा.
हं.
Then त्याच्यानंतर संवादाबरोबर माझं इमोशनल आणि शारीरिक जे बॉन्डिंग आहे किंवा जे नातं आहे त्याच्यात कुठंतरी कमतरता येते का.
जे रेग्युलर बेसिसवरती तुमचं जे चालू आहे नातं, ज्याच्यामध्ये एकमेकांसाठी जगणं, काळजी घेणं किंवा एकमेकांना सांभाळणं आहे, तर त्याच्यामध्ये जर सातत्य कमी जास्त जर होत असेल तर ती गोष्टसुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे जोडीदार खरंच आपल्याशी कनेक्टेड आहे का, तर हे पाहण्यासाठी आपल्याला जास्त क्लिअरिटी आणण्यासारखं आहे असं महत्त्वाचं आहे पाहिजे.
अगदी सर. पण आता जसं बोललं की प्रेम सगळ्यांनाच भेटतं असं नाही, काहींचं ते एकतर्फी पण असतं. पण एकतर्फी प्रेमामध्ये काही काळात काळानंतर तुम्हाला त्या वेदना सुरू होतात, म्हणजे तो संघर्ष करावा लागतो आणि त्यातनं तुम्ही बाहेर निघत नाही, मग तुम्ही डिप्रेशनमध्ये जातात. तर मग ही जी भावना आहे एकतर्फी प्रेमाची, यावर नियंत्रण कसं करायला हवं काय?
ओके, सगळ्यात आधी हे लक्षात घ्या की एकतर्फी जे प्रेम आहे तर ते काय स्वरूपाचं आहे.
हं.
ठीक आहे, एकतर्फी जे प्रेम आहे तर ते अशा स्वरूपाचं आहे की त्याच्यामध्ये एक जोडीदार आपल्या भावना समोर सांगण्यासाठी एफर्ट्स घेतोय, पण समोरचा व्यक्ती त्या भावना पुन्हा परतवण्यासाठी काहीच एफर्ट्स घेत नाही, कारण की त्याला त्या बाजूने नाही वाटत की ही भावना मला पण मॅच होतीये.
हं. हं.
तर ही गोष्ट अशी आहे की एक व्यक्ती आपल्याला प्रेम करते पण ही व्यक्ती करत नाही, तर हे अशा स्वरूपाचं जे नातं आहे तर याला एकतर्फी प्रेम म्हणूयात आपण.
हं.
हा भाग आहे. बरं, याच्यात मग एकतर्फी प्रेमामध्ये मानसिक संघर्ष कुठे होतो? सगळ्यात आधी गोष्ट काय होते की तो जो प्रेम व्यक्त करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या हे लक्षात येत नाहीये की माझ्या ज्या समोरच्या व्यक्तीकडे असलेल्या ज्या अपेक्षा आहेत त्या आणि वास्तविक गोष्ट की माझा जो समोरचा जोडीदार आहे, ज्याला मी प्रे-, ज्या व्यक्तीवरती मी प्रेम व्यक्त करतोय त्यांच्या गोष्टी किंवा त्यांच्या अपेक्षा काय आहेत, तर इथंच संघर्ष होतो. अपेक्षा आणि वास्तव याचा ताळमेळच लागत नाही आणि इथं मानसिक संघर्ष होतो. मग हा जो मानसिक संघर्ष आहे तर तो आपल्या मानसिकतेला परिणाम करतो, आपलं मानसिक कुठेतरी खच्चीकरण होतं, कमीपणाची भावना येते आणि त्याथ तिथे आपल्याला स्वतःबद्दलची जी ओळख आहे तर ती साधी गोष्ट आहे पहा की तिथं आपण कुठेतरी त्याला धक्का लागल्याची भावना जाणवते आपण.
हं.
आणि बऱ्याचदा ही गोष्ट अशी होते की समोरचं जी व्यक्ती आहे तर हा जो नकार आहे ती पचवूच शकत नाही. मग ते न पचवू शकत असलेला हा जो निर्णय आहे तर मग कुठेतरी तो आणखीन तो संघर्ष तयार करण्यासाठी तो पुढे येतो आणि ह्या सगळ्या गोष्टी तो कुठेतरी फार दूरवर जाऊन वैयक्तिक स्वतःचं नुकसान किंवा त्या व्यक्तीचं नुकसान हे थोडंसं गुन्हेगारीकडे जाणारी जी गोष्ट आहे तर ती कृती किंवा त्या भावना निर्माण होतात, अशा गोष्टी घडतात.
ओके. अगदी सर. आणि आता समान समजा अ, प्रेमामध्ये आहात, काही कारणानुसार तुमचं विवाह होतं, लग्न होतं, दोन तीन वर्षाचा, चार पाच वर्षाचा टाईम जातो आणि त्याच्यानंतर असं होतं की सपोज महिला असेल तर महिलाला तिच्या नवऱ्याविषयी संशय होतो, शंका उपस्थित होते की याचं बाहेर मॅरिटल अफेअर्स किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स ज्याला म्हणू शकतो आपण ते आहे. तर हे का होत असतं नेमकं?
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बायका ह्या पुरुषांवरती संशय काय घेतात, म्हणजे बरोबर हाच क्वेश्चन आहे आपला.
हं, हं.
सो सगळ्यात आधी बऱ्याचदा काय होतं की बायकांना पुरुष हे फार चांगल्या पद्धतीने समजतात, कारण की तेवढा ते आपल्या पुरुषाबद्दल विचार करतात.
हं.
गोष्ट काय घडते की त्यांना लक्षात येतं की माझा जोडीदार हा थोडासा वुमन फ्रेंडली आहे, तो स्त्रियांशी लवकर तो इझी होतो, हे त्यांना माहिती आहे.
हं. हं. हं.
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट बायकांना ही अशी वाटते की माझ्यात काहीतरी गोष्टी कमी आहेत, तर त्या गोष्टींची पूर्तता करण्यासाठी माझा नवरा किंवा माझा पार्टनर बाहेर जातोय की काय, ही एक गोष्ट त्यांच्या मनामध्ये असते, म्हणून सुद्धा ते शंका घेतात. तिसरी गोष्ट अशी की घरामध्ये अशा काही गोष्टी आहेत त्या इमोशन्स आणि जे सेक्शुअल जे काही नातं आहे तर त्याच्यात त्यांना कुठेतरी दरी वाटते आणि त्या दरीमुळेच त्यांना असं वाटतं की बाबा ही व्यक्ती जर मला ही अमुक गोष्ट देत नाहीये, याचा अर्थ ही व्यक्ती कोणाला तरी काहीतरी देते जे त्यांना मिळत नाहीये त्यांच्या हक्काचं, म्हणून ती पुढे शंका करते.
हं.
आणि बऱ्याचदा असं होतं की त्या व्यक्तीचे असे काही अनुभवसुद्धा असतात की त्या व्यक्तीने मागे अफेअर संदर्भातले प्रयत्न काही केलेले असतात. सो मग त्या स्त्रीला किंवा त्या व्यक्तीला सहज वाटतंच ना की ही व्यक्ती अशा पद्धतीने वागते, तर मग आपण सुद्धा आपल्या जोडीदारकडे फार डोळस पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून आपला व्यक्ती हा आपल्याकडेच राहील, तो कोणाकडेही जाणार नाही. ह्या सगळ्या विचारसरणीमध्ये ती व्यक्ती आपल्या जोडीदाराला पकडण्यासाठी किंवा जवळ ठेवण्यासाठीच ही गोष्ट करते की आपल्याला ह्या बाहेरच्या नात्यामध्ये जाऊन द्यायचं नाही. हा एक प्रामाणिक त्या व्यक्तीचा हेतू असतो, जी घरातली स्त्री असते तिचा.
अ, सर सध्याला ना भरपूर सारे अ, हे आहेत, फील्ड आहेत, जसं की वर्किंग प्रोफेशनल आहेत, म्हणजे कॉल सेंटरवर असतील किंवा फोटोग्राफी करत असतील किंवा कॉर्पोरेटमध्ये असतील. तर अशा ठिकाणी काम करणाऱ्या जे काही पुरुष असेल महिला असेल त्यांना त्यांच्या पार्टनरला हवा तेवढा वेळ देता येत नाही. मग त्याच्यामुळं प्रश्न काय उद्भवतो की हा लॉयल नाही आहे माझ्याशी, लॉयल्टीचा प्रश्न की याचा कुठेतरी वेगळीकडे आहे.
ओके.
तर मग अशा वेळी टॅकल कसं करायला हवं या गोष्टीला?
हां, प्रश्न खरंच उत्तम आहे आणि आज आपण पाहतोय की फार धकाधकीचं सगळ्यांचंच आयुष्य आहे. मग त्याच्यात अशा काही प्रोफेशन सिरियसली आहेत की बाबा बिल्डर म्हणूयात आपण, इव्हन मेडिकल फील्डमधले बरेचशा काही गोष्टी असतील, इव्हन पॉलिटिकल पण गोष्टी आपण जर पाहिल्या, अशा बऱ्याच काय आहेत तर तिथे पार्टनर आपल्याला नाही वेळ देऊ शकत आहे.
हं, हं. हं.
पण मला असं म्हणायचं की तिथे शंका घेण्यापेक्षा दोन्ही पार्टनरने याच्याबद्दल काही गोष्टींची चर्चा करणं अपेक्षित आहे. जर आपल्याला जर वीकली जर एकमेकांना वेळ जर देता येत असेल तर तो त्यांनी वेळ काढावा, पहिली गोष्ट इथे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर दिवसभरामध्ये सुद्धा एक जे कनेक्शन आहे तर ते कनेक्शन प्रॉपर वेने करण्यासाठी जे डिस्ट्रॅक्शन सोडून फक्त आपण एक नवरा बायको किंवा एक नात्यातले जोडीदार आहोत म्हणून जर तुम्हाला कनेक्ट जर व्हायचं असेल तर हे डिस्ट्रॅक्शन सोडून फक्त एकमेकांसाठी तो क्वालिटी टाईम फक्त सकाळी दहा मिनिटं आणि संध्याकाळी दहा मिनिटं जरी तुम्ही दिलात मोबाईल बाजूला ठेवून, तरी सुद्धा मला असं वाटतं ही जी काय दरी आहे तर ती खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला भरून काढता येईल. हो, सगळ्यात महत्त्वाचं पहा, ती जी व्यक्ती बिझी आहे तर ती व्यक्ती बिझी असण्यामागचं कारण आपण आहे. आपल्यासाठी ती व्यक्ती पैसे कमवते, आपल्यासाठी ती व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडून स्वतःला बिझी ठेवून ते पैसे किंवा ती जी काही सामाजिक असलेली जी काही पद आणि जे स्टेटस आहे तर ते मिळवण्याचा प्रयत्न करते. म्हणून मला असं वाटतं की हाही एक आदर सन्मान म्हणून आपण याच्याकडे पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे, ना की निगेटिव्हली, की ही व्यक्ती माझ्याकडे खरंच त्या नजरेने पाहत नाही किंवा वेळ देत नाही, तर आपण ह्या व्यक्तीचं कुठेतरी बाहेर चालू आहे का, तर असा समज करणं मला असं वाटतं टाळलं पाहिजे. आधी नातं सुधारावा, then त्याच्यानंतर मग काय अडचणी असतील तर गोष्टीचा भाग आहे हा. हे लक्षात घेणं अपेक्षित आहे अशा गोष्टीत.
अगदी सर, धन्यवाद सर, आपण पूर्ण ही माहिती दिली. पण आता भरपूर सारे लोक असतील ज्यांना याविषयी शंका असतील, तर ते आपल्याशी कसा संपर्क साधू शकतात?
ओके. तसं दो तुम्ही म्हणाल्याप्रमाणे साधारण दोन हजार सोळापासून ते आज तागायत जवळपास एक नऊ वर्ष झाले आपण विनामूल्य सुखदुःख ऐकतो आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार आपण समुपदेशन देखील करत असतो. बरं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला खरंच सांगायला आवडेल की आपल्याशी कनेक्ट झालेल्या सगळ्यात जास्त महिला आहेत तुलनात्मक पुरुष, कारण की महिलांना कुठेतरी दबून राहावं लागतं, त्यांच्या भावना त्या जास्त पद्धतीने व्यक्त करत नाहीत त्या.
हं. हं. हं.
तर मग आपण त्यांच्याच जो कोणी व्यक्ती आहे समोरचा, फक्त महिलाच नाही, वेळ ठरवली जाते आणि त्याच वेळेला आपण बोलतो आणि त्याच वेळेला ती अपॉइंटमेंट त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाते आणि हे जे बोलणं आहे, हे जे काउन्सिलिंग आहे तर ते तिथपर्यंत घेऊन आपण जातो.
हं.
राहिला प्रश्न तुम्ही कनेक्ट मला कुठे करणार, तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीनशे चार तीनशे चार शून्य तीन. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्ही तुमच्याबद्दलची जी अडचण आहे ती सांगा, वेळ ठरवा आणि then त्याच्यानंतर तुम्ही तुमच्यासाठीचा वेळ घेऊन तुमच्यासाठी वेगळे प्रयत्न करू शकता, जे तुमच्या फायद्याचे असतील, जे तुमच्या नात्याला फायदा देतील. हा मदतीचा एक भाग तुम्ही लक्षात घ्या.
धन्यवाद सर. आपण जी काही सर्व या विषयाबद्दलची जी मांडणी केली ती अतिशय सोप्या शब्दांची होती आणि ती आमच्या प्रेक्षकांसाठी अगदीच लाभदायक ठरेल. तर मित्रांनो, सरांनी सांगितलेली ही अतिशय सोप्या शब्दातली माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आपल्या काही अडचणी असतील तर सरांनी सांगितलेल्या नंबरवर सरांशी आपण संपर्क साधू इच्छिता. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत रहा फिलिंग manatlya. धन्यवाद.